मग आता जी काही हे रस्ता रुंदीकरण केले, ज्या झाडं तोडलेत, मग ती परत लावावी, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
लावली पाहिजे सरकारनं. जी जशी झाडं तोडली किंवा ती जर विकली असेल तर लावली पाहिजे, सरकार लावली पाहिजे.
हां. हां.
सरकारचं काम नाही ते.
बरं, ते आता लावत नाही, त्याच्यावर तुम्ही एक नागरिक म्हणून काय आवाज उठवायला नको?
उठवाय पाहिजे, सगळ्यांना उठवाय पाहिजे. का मग आपले जे पुढारी आहेत त्या लोकांनी उठवाय पाहिजे, आम्ही जनतेने उठवाय पाहिजे, आवाज उठवाय पाहिजे ना त्याचं.
मग कोण कोण? मग या ना आमच्यासोबत, आम्ही जी काय चार टकली जी काय आम्ही हे करायला लागलोय ते आमच्यासोबत या आणि त्याच्यासाठी आवाज उठवा.
हो, कधी पण.
कारण ही लावतात जातात. आता मला सांगा की तुमच्या तुमच्या रस्त्याला तुम्ही गावाकडे जाताना तुम्ही हायवेनं दररोज ये जा करताय, तुम्हाला ते काय अजिबात काही वाटत नाही त्या सगळ्याचं?
हो. होय. वाटतं तर भरपूर वाटतंय अजून पण.
मग आता ती झाडं हे झालेली आहेत, जगलेली नाही आहे, तर त्या संदर्भात काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर. आता जगली त्यांनी जी झाडं लावली आहेत पूर्वी.
किती तरी तुम्हाला किती टक्के झाडं जगलीत असं वाटतंय ते?
नाही, एक पण मला 1-2% जगले असतील, 100 पैकी 1-2% जगले असतील, एकही झाड जगलं नाही. फक्त लावायचं काम केलं तिने, जगवायचं नाही काम केलं तिने.
हं. मग आता आपण एवढा त्या ह्याचा कर देतो, एवढा सगळा आपल्या सर्वसामान्य ह्याच्याकडून हे होते, तसं काहीच कसं काय वाटत नाही?
ते
कुठंतरी जागरूक व्हा ना. आणि आता सर्वसामान्य लोकांनी जागरूक होऊन ते काम त्याच्यासाठी आवाज उठवल्याशिवाय होणार नाहीये, तर उठा ना सगळेजण.
ते पुढाऱ्याने बी हे करायला पाहिजे हो.
आता पुढाऱ्याने पण जरा हातभार लावायला पाहिजे. जसं टोल
पुढे हातभार तर लावायला पाहिजे.
घ्या ना, तुमच्या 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 गावातले पुढारी आहेत.
जसं टोल त्यांना वाटतं, जसं टोल जसा बंद पाहिजे तसं
नाही, घ्या पाहिजे.
हां.
आपल्याला पाहिजे, झाडं लावली पाहिजे असं वाटायला पाहिजे ना आम्हाला पण.
आता आम्ही बोललो तसं आता रस्त्याचा मध्ये मध्ये क्रॅक पॉईंट आहेत,
हां.
हां.
होय.
क्रॅक झालेले आहेत.
हां.
काय उद्या अपघात बी तिथे होऊ शकतोय.
आता व्हायलाच लागलेत ना बेदरकार जे काय चाल.
नाही नाही, आणि अपघात वेगळं नाही.
होय.
आणि सगळ्या आता हवेला तुम्ही जर पारेवाडीतनं आमच्या ताळोबाबर बघितला तर मध्ये मध्ये सगळ्या फुलावणे क्रॅक गेलेले आहेत.
हां.
होय.
क्रॅकिंग पूर्वा हवे झालेलं आहे एकाच वर्षात,
आणि झाडं तरी लावलीच पाहिजे.
म्हणजे रस्त्याचं काम चांगल्या तऱ्हेनं झालेलं नाहीये.
एकाच वर्षात झालेले आहे,
नाही नाही नाही. होय.
एकाच वर्षी तेवढे क्रॅक गेलेले आहे.
हे केलेले आहे.
हो.
आणि त्यांनी ते कॉन्टॅक्ट झाले, ते त्यांनी दाखवून द्यावं, तिथं ते स्वतः बघतात.
आणि हे
आता त्यांनी हे करायला लागले ते.
बरोबर.
हं.
आता झाडाच्या विषयी म्हणजे असं काय आहे, तुम्हाला सांगतो, आता झाडे हे लावली पाहिजे आणि जी झाडं लावलेली आहेत तिने ती एकही जगलं नाही.
हं. हं.
आता मेन हवेला तुमच्या आपण
त्यामुळं एक मुद्दा असा, पूर्वी वडाची झाडं होती, बरं वाटायचं, सावली मिळायची किंवा रस्ताला म्हणजे भारी लोकांना वाटायचं.
हं.
आज भकस्त झालं आहे टोटल.
तेच ना, रस्त्याची का
तिथं जराही वाटलं नाही की बा आमच्या गावात हवी आहे का मुंबई आहे, मी काही वाटत झालं आहे.
ते वाटेना झालंय.
म्हणजे गाव खेडेगाव आजऱ्यात आहे का मुंबईमध्ये आहे हे समजून झालं आहे आपल्याला.
सगळेजण तेच म्हणतात, आम्ही आजऱ्यात आहे की ते कळेना झालंय. सगळ्या ह्या आजरा प्रेमीच्या प्रत्येक माणसाची हीच तक्रार आहे की आपला
ते एवढंच आहे की आम्हाला अपेक्षा. बरोबर.
आणि तक्रारमध्ये
निसर्ग
हो.
आमच्या इकडचा भाग जो आहे पश्चिम भाग, ते आपल्या खेडेगावे आहेत, आपली गावे,
हो होय.
हं.
त्यांनी जे स्पीड ब्रेकरच्या हवेला जे पाहिजे मेन मेन जाग्याला
हं.
ते पण नाहीत. होय.
ते केलेलं नाही आहे.
होय.
हं.
कारण का आमचे कसे जनावर असतात, ह्या बाजून त्या बाजूला जाऊ शकतात.
हं.
त्यांनी एक एक अर्धा किलोमीटर असं स्पीड ब्रेकर लावलं पाहिजे
रस्ता क्रॉस करायला लागतो त्यांना.
हं.
प्रत्येक ठिकाणी.
आता एवढंच सरकारला म्हणजे विनंती किंवा लोकांना विनंती, जनतेला विनंती की की जी झाडं तोडतात ती झाडं तोडणं बंद करावी रस्त्याची तरी कमीत कमी.
हं. हं.
आणि ते तर बऱ्यापैकी म्हणजे तिने काय करायला पाहिजे, त्या ठिकाणी झाडं जर तोडलं तर तिथं नवीन झाड लावायला पाहिजे. हे त्यांचं काम आहे.
हं.
एवढं आम्हाला जगवाय पाहिजे का नको ती जगवाय पाहिजे ना.
ते लावतात, नवीन झाडं लावतात. जगवायला पाहिजे. जगवणं महत्वाचं आहे.
हो, जगवणं महत्त्वाचं आहे. ते जगवत नाही ती.
लावून गेलेत की फुटा-फुटाला झाडं लावून गेलेत की.
कुठं हो नाही जगवलं त्यांनी, एकही झाड जगवलं नाही. आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही झाड लावतो, झाडं जगवितो, का त्यांनी एकही झाड लावलं पण नाही आणि लावले असतील तर जगवलं नाही त्यांनी.
एकही झाड.
नाही लावले तिने, खरं ठराविक ते का ते लक्ष द्यायला पाहिजे ना.
लावले तर त्यांचं माधवनं कसं आहे, त्यांचं नोंद त्यांनी एक नोंद घ्यायला पाहिजे बाबा झाडं लावले किती आणि
हं.
आणि जगले किती.
ते जगले किती त्याच्यावर पण त्याच्यावर जरासा अभ्यास करायला पाहिजे.
हं. मग.